कांदा निर्यात बंदीवरून लांडगा आला रे आला अशी काहीशी गत झाली आहे. भाजपचे नेते आणि मंत्री सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्याचे सांगत सुटले आणि नेहमीप्रमाणे पंतप्रधान मोदी आणि केंद्र सरकारचे कौतुक करण्याची चढाओढ सुरू झाली. कांदा भावातही त्यामुळे 2 दिवसात क्विंटल मागे 700 रुपयांपर्यंत वाढ झाली होती. पण हाही 2 दिवसांपुरता जुमलाच ठरला, कारण सरकारने कांदा पिकावरील निर्यात बंदी उठवलीच नाहीये. त्यामुळे चांगल्या भावाचे शेतकऱ्यांचे स्वप्न हे 31 मार्च पर्यंत स्वप्नच राहण्याची शक्यता आहे. मग कांदा निर्यात बंदीवरून 2 दिवस चाललेलं हे कांदा पुराण नेमकं काय होतं, ही आवई का उठली, हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. शेतकऱ्यांच्या भावनांशी झालेला हा खेळ समजून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांदा निर्यात बंदी उठवल्याची आवई उठली ती रविवारी 18 फेब्रुवारीला झालेल्या बैठकीनंतर. रविवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक झाली. कांद्याचे भाव पडल्यानंतर सरकारचा मनसुबा पूर्ण झाला. ग्राहकांना स्वस्त कांदा मिळतोय म्हटल्यावर सरकार आता शेतकऱ्यांचा विचार करेल असं सर्वांनाच वाटत होतं, कारण ग्राहकांना खुश केल्यानंतर सरकार निवडणुकीच्या तोंडावरती तरी शेतकऱ्यांना गांभीर्यानं घेईल असा तर्क लावत या बैठकीत कांदा निर्यात बंदी मागे घेण्यावरती निर्णय झाल्याची चर्चा सुरू झाली. माध्यमांमध्येही कांदा निर्यात बंदी मागे घेतल्याच्या बातम्या आल्या. केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार आणि त्या पाठोपाठ खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही गोड बातमी दिली आणि पंतप्रधान मोदींचे आभार मानले. त्यानंतर सरकारचे मंत्री, आमदार, खासदार यांनी पूर्ण दिवस सरकार शेतकऱ्यांचा किती विचार करतं, सरकारला शेतकऱ्यांचा किती कळवळा आहे याची महती सांगण्यात अख्खा दिवस खर्ची घातला. पण जेव्हा सरकारच्या निर्णयातला फोलपणा पुढे आला तेव्हा सगळेच तोंडावरती आपटले. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी शेतकऱ्यांना जागे करत स्वप्नमोड केली. त्यांनी स्पष्ट सांगितले की निर्यात बंदी मागे घेण्यात आलेली नाही, निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत कायम असणार आहे. रोहित कुमार सिंह एवढ्यावरतीच थांबले नाहीत, तर त्यांनी असंही सांगितलं की सरकारचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे ते ग्राहकांना स्वस्तात पुरेसा कांदा मिळावा, कांद्याचा पुरवठा सुरळीत आणि कमी भावात व्हावा, त्यासाठी ही निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत कायम राहील. तसंच सरकार रब्बीतील कांदा पिकाचा इतर राज्यांमध्येही जाऊन आढावा घेणार आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यात केंद्र सरकार पाहणी करणार आहे. रब्बी लागवडी यंदा कमी असल्याची माहिती आहे, त्यामुळे सरकार कांदा बाजाराकडे बारकाईनं लक्ष ठेवून आहे. लवकरच कृषी विभागाचे पथक या राज्यांचा दौरा करणार असल्याची माहिती आहे. खरं तर गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कांदा निर्यात बंदी संदर्भात एक निर्णय झालाय, तो म्हणजे इतर देशांच्या सरकारांनी मागणी केल्यानंतर त्यांना कांदा देण्याचा. भारताने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर आपल्यावरती कांद्यासाठी अवलंबून असलेल्या देशांमध्ये कांद्याचे भाव प्रचंड वाढले होते. त्यामुळे बांगलादेश, नेपाळ, भूतान, श्रीलंका, मॉरिशस, मलेशिया येथील सरकारही अडचणीत आली. या देशांच्या सरकारांनी भारताकडे कांद्याची मागणी केली, कारण हे देश भारताच्या कांद्याचे कायम ग्राहक राहिलेले आहेत. हे ग्राहक टिकवून ठेवण्यासाठी आणि पुरवठादार म्हणून आपली पत राखण्यासाठी भारताला या देशांना कांदा देणं आवश्यक होतं. तसंही सध्या देशात कांद्याचे भाव पडलेले आहेत, त्यामुळे सरकारने या देशांच्या सरकारांनी मागणी केल्यानंतर कांदा देण्याचे ठरवले आहे. त्याबाबत मंत्री समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 3 लाख टन कांदा या देशांना निर्यात करण्याचे ठरवण्यात आल्याचे सांगितले जाते. तसंच हा कांदा निर्यात करताना मंत्री समितीची परवानगी आवश्यक असणार आहे. पण ही खरीखुरी माहिती पुढे येईपर्यंत कांदा भावात क्विंटल मागे 700 रुपयांची वाढ झाली होती. मात्र आता सरकारने आपली भूमिका स्पष्ट करत कांद्याची संपूर्ण निर्यात खुली केलेली नाही. त्यामुळे कांदा बाजारावरील टांगती तलवार कायम आहे. म्हणजे शेतकऱ्यांची चिंता कायम आहे. पण भारत इतर देशांच्या सरकारांना कांदा देणार आहे. याबाबत अद्याप अधिसूचना निघालेली नसली तरीही काही प्रमाणात का होईना कांदा निर्यात होईल. त्यामुळे कांदा भावातील ही वाढ टिकू शकते असा अंदाज कांदा व्यापारी आणि जाणकार व्यक्त करत आहेत. सरकारच्या निर्यातबंदी उठवण्याच्या निर्णयावरील युटर्नवर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. AgriCola चॅनलद्वारे प्रत्येक शेतकरी आणि सामान्य नागरिकांसाठी आम्ही कांदा पिकाबाबत अपडेट्स देत असतो. तुम्हाला हे व्हिडिओ न चुकता पाहायचे असतील तर AgriCola चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा.